रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडात शिवसेना राष्ट्रवादीचा तिढा सुटत नसेल तर पालकमंत्रीपद भाजपला द्यावे, भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार रविशेठ पाटील यांचं मोठं भाष्य. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपचा एकला चलो रेचा नारा, रायगडात सरकार भाजपचेच असणार, आमदार रवींद्र पाटील यांचा दावा. पालीत सुधागड तालुका भाजपच्या सुसज्ज व भव्य अशा संपर्क कार्यालयाचे शानदार उद्घाटन. पाली सुधागडसह रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी दिवसेंदिवस संघटनात्मकदृष्ट्या मजबूत व बलाढ्य होत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला बहुमत मिळवून एक हाती सत्ता प्रस्थापित करायची आहे. भाजप एकला चलोरेच्या भूमिकेत आहोत. रायगड जिल्ह्यात भाजपचेच सरकार बसले पाहिजे, या दृष्टीने भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी जोमाने कामाला लागावे. तर रायगड जिल्ह्यात पालकमंत्रीपदावरून शिंदे शिवसेना व राष्ट्रवादी अजित पवार यांच्यात संघर्ष सुरू आहे. शिवसेना राष्ट्रवादीचा तिढा सुटत नसेल तर रायगडचे पालकमंत्रीपद भाजपला द्यावे, असे मोठं भाष्य भाजपचे ज्येष्ठ नेते तथा आमदार रविशेठ पाटील यांनी केलं. भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांच्या महत्त्वपूर्ण पुढाकार व सहकार्याने पालीमध्ये अत्याधुनिक सेवा सुविधांनी परिपूर्ण असे सुसज्ज व भव्य सुधागड तालुका भाजप संपर्क कार्यालय उपलब्ध झाले आहे. या संपर्क कार्यालयाचे शानदार उद्घाटन राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई, गीताताई पालरेचा, राजेश मपारा, आलाप मेहता, दादा घोसाळकर, श्रीकांत ठोंबरे, आरिफ मनियार, प्रणाली शेठ, पराग मेहता, नरेश खाडे, राजेंद्र गांधी, सुशील शिंदे, अजय खंडागळे, ॲडव्होकेट आरती गुप्ता, शिरीष सपकाळ, सरपंच प्रणिता खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी रविशेठ पाटील बोलत होते. अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पालीच्या बल्लाळ नगरीत भव्य देखणे कार्यालय उपलब्ध करून दिल्याबद्दल प्रकाशभाऊ देसाई यांना खासदार धैर्यशील पाटील, रविशेठ पाटील व अन्य पदाधिकाऱ्यांनी धन्यवाद दिले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Sir, काय सांगाल, सुधागड तालुक्यामध्ये इन्कमिंग जोरात सुरू आहे. रासळ ग्रामपंचायतीच्या प्रमुख सरपंच असतील किंवा अन्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे, याबरोबरच कार्यालयाचं देखील उद्घाटन झालेलं आहे. कशा पद्धतीनं भाजप संघटना भविष्यामध्ये बळकट होईल?
ह्या तालुक्यात सुंदर अशी काम चाललेलं आहे.
सुरेश स ठोंबरे श्रीकांत ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली इथं ह्या ठिकाणी काम चांगलं चाललेलं आहे. ह्या ठिकाणी बहुसंख्य ग्रामपंचायतींनी बहु बहुसंख्य लोक हे भाजपच्या पाठीमागे लागलेले आहेत. भाजपबरोबर काम चाललेलं आहे, ते काम चांगलं आहे. त्या दृष्टीनं इथं ह्या ठिकाणी इन्कमिंग जोरात सुरू आहे.
आगामी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती निवडणुकांमध्ये भाजप हे केवळ सुधागड पेनमध्ये नव्हे तर रायगड जिल्ह्यात कसा प्रभाव पाडेल?
या ठिकाणी या तालुक्यातल्या दोन्ही जिल्हा परिषद, चार पंचायत समिती ह्या शंभर टक्के भाजप जिंकणारच आणि त्यात कुठलाही किंतु नाही.
आज कार्यालयाचं उद्घाटन झालंय, कार्यकर्त्यांना आपलं काय आव्हान असेल, या कार्यालयातून कशा पद्धतीनं कामकाज सुरू आहे?
असा एवढं सुंदर कार्यालय हे झालं आहे, जिल्ह्यात नावाजलेलं कार्य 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 इथे कार्यक्रम होतील आणि ह्या ठिकाणी हा उपेक्षित राहिलेला तालुका हा पूर्णपणे कामाला लागलेला आहे. पूर्णपणे का तालुक्यातले कार्यकर्ते ह्या ऑफिसमध्ये येतील. इथं ह्या ठिकाणी ह्या ऑफिसचा पूर्णपणे लोकांच्या कामासाठी उपयोग करून घेतील.
आपण जिल्ह्यातील वरिष्ठ नेते आहात आणि ज्या पद्धतीनं रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पदाचा तेढ आणि तिढा निर्माण झालेला आहे, यामुळे विकास देखील खुंटलेला आहे असं वाटत नाही का आपल्याला? आपण सत्ताधारी पक्षातले नेते आहात.
असं आहे, आमचा आमच्या पक्षाचा काय वाद नाही आहे. आम्ही ही सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहोत. किंबहुना मी स्वतः माझी विनंती मुख्यमंत्री महोदयांना आहे की दोन्ही पक्षाचा वाद आहे तर आम्हाला तिसऱ्याला मा पालकमंत्रीपद देऊन टाका.
एक शेवटचा प्रश्न आहे, आगामी जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीतला जो आता बघितला तर शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये सध्या संघर्ष आहे, त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी यांचं ऐक्य दिसेल का? आणि महायुतीचं जे काय आता संघटन आहे, जिल्हा परिषदमध्ये जी निवडणूक आहे त्यामध्ये आपण कोणत्या भूमिकेमध्ये असाल? जर शेका
असा आम्ही अके अकेला चलो रे ह्या दृष्टिकोनातून आम्ही जाणार आहोत. या जिल्ह्यात भाजपचंच सरकार बसलं पाहिजे असा आमचा दृष्टिकोन आहे आणि त्या दृष्टीनं आमची पावलं टाकलेली आहेत.